हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे प्रति शिर्डी येथे आम्ही शिवमचे बाबा आणि मी दर्शनासाठी गेलेलो. त्या दिवशी शूट केलेला व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आम्ही दोघं स्कूटी शिकण्यासाठी गेलेलो होतो आणि चालवत चालवत स्कूटी चालवत चालवत आम्ही इतक्या लांब पोहोचलो. म्हटलं चला आता साईबाबांच्या जवळ इतक्या जवळ आलेलो आहोत तर दर्शन घेऊन जावं. तर दर्शन घ्यायला जाण्याआधी बाहेर जे पाण्याची टाकी आहे तिथे पाय धुवून घेतले. प्रति शिर्डी म्हणजे पुण्यापासून अगदी जवळ आहे. जसं शिर्डीला आहे तसंच सेम टू सेम मंदिर हे प्रति शिर्डी इथे आहे. बघू शकताय, सेम असंच मंदिर शिर्डीला सुद्धा आहे. मी शिर्डीला जाण्याआधी प्रति शिर्डीला भरपूर वेळा गेलेली होती, कारण मी जेव्हा माझ्या बहिणीकडे राहायचे त्यावेळेस ते आठवड्यातून दोन तीन वेळा, आठवड्यातून नाही महिन्यातनं दोन तीन वेळा प्रति शिर्डीला दर्शनासाठी यायचे आणि मी सुद्धा प्रत्येक वेळेस तिच्यासोबत येत होते. पण हे माहीत नव्हतं की लग्न झाल्यानंतर मी एवढ्या जवळ प्रति शिर्डीच्या एवढ्या जवळ राहायला येईल. कोणाच्या नशिबात काय असेल हे सांगता येत नाही, पण जे देवाने आपल्यासाठी लिहून ठेवलेलं आहे ते बदलत नाही असं मला वाटतं. तर मैत्रिणींनो, इथे प्रसाद देत होते आणि आम्ही गेल्या गेल्या प्रसाद मिळाला देवाचा असं म्हणू शकताय तुम्ही. प्रसादामध्ये डार्क फॅन्टसी मिळालेलं होतं. पहिल्यांदाच मला प्रसादामध्ये असं काहीतरी मिळालेलं आहे. खरंच खूप लहान मूल झाल्यासारखं वाटत होतं, खरं तर खूप छान वाटत होतं. तुम्हालाही कसं वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही प्रसाद खायला बसलो खरे, पण आमच्याजवळ आला एक खंडोबा. खंडोबा म्हणजे तुम्ही समजू शकताय. मग थोडासा प्रसाद त्यातला मी खाल्ला आणि बाकीचा त्याला दिला, कारण आपल्याला जे मिळालं आहे त्यातनं थोडंसं दुसऱ्याला द्यावं हे आपल्या आपली संस्कृती आणि आपले संस्कार आपल्याला शिकवतात. त्यामुळे त्याला थोडंसं दिलं आणि त्यानंतर पुढच्या दर्शनासाठी निघालो. पुण्याजवळ तुम्ही राहत असाल कुठे तर आवर्जून इथे दर्शनासाठी एकदा नक्की या, खरंच खूप छान ठिकाण आहे. त्यानंतर इथे आधी जे मंदिर होतं त्यामध्ये प्रचंड असे बदल झालेले आहेत. ते ते काय काय झालेले आहेत ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. पण मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी बाबांच्या मूर्तीचा फोटो घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर ही उदी, असं म्हटलं जातं की तुमच्याकडे असलेले रोग राई आजार वगैरे यावरती शंभर टक्के इलाज म्हणून तुम्ही ही साईबाबांची उदी घेऊ शकताय. ही कपाळाला लावल्याने खूप सारे आजार दुःख वगैरे कमी होतात असं म्हटलं जातं. तर त्यामुळे मग मी सुद्धा येताना ही उदी घेऊन येत असते. आतल्या मंदिराचा व्हिडिओ दाखवण्यासाठी अलाउड नाही आहे, पण बघू शकताय तुम्ही या पद्धतीचं अतिशय सुंदर मंदिर आहे मध्ये, खूप सुंदर आहे, एकदा नक्की या. त्यानंतर इथे द्वारकामाई आहे.
नाही, ही द्वारकामाई नाही आहे. इथे हनुमान मंदिर आणि गणपती मंदिर झालेलं आहे नवीन. हे गणपती मंदिर वगैरे आधी नव्हतं, बघू शकताय तुम्ही. हे गणपती मंदिर आणि हनुमान मंदिर आधी नव्हतं, पण इथे व्हिडिओ शूटिंगसाठी अलाउड नव्हतं म्हणून मी बंद केलं. त्यानंतर इथे खूप मोठा गणपती होता उभा, पण आता इथे शनिदेवाचं मंदिर आहे आणि इथला जो परिसर होता तो बंद होता, आतमध्ये कोणालाही जाण्यास सक्त मनाई होती. पण आता हा परिसर पूर्ण भाविकांसाठी दर्शनासाठी जाण्यासाठी खुला करण्यात आलेला आहे आणि तिथे छानपैकी गार्डनसारखं बनवलेलं आहे. पण इथे शनिदेवांचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून मग मी वरती गेले नाही, पण खरंच खूप सुंदर बनवलेलं आहे, खरंच खूप छान बनवलेलं आहे. त्यामुळे हे नवीन झालेले बदल तुम्ही बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकताय शनी महाराजांची मूर्तीसुद्धा खरंच खूप सुंदर बनवलेली आहे. मला माहीत नव्हतं, कारण मला माझ्या अंदाजे मी सव्वीस जानेवारीला इथे आलेली होती, पण सव्वीस जानेवारीलाही काही नव्हतं. तिथे चौकशी केल्यानंतर समजलं की हे सगळं तीन महिन्यापूर्वी बदललेलं आहे. तीन महिन्यापासून हे दर्शनासाठी सुरू झालेलं आहे. त्याच्या मध्यंतरी येणं झालं नाही किंवा बघणं झालंच नाही. त्यानंतर इथे सगळा परिसर गार्डन होतं. आता पूर्ण गट्टू बसवून तिथे बसण्यासाठी सोय केलेली आहे. आधी ही सोय नव्हती, आधी हे गट्टू बसवलेले नव्हते. तर बघू शकताय आधी ते बंद होतं पूर्ण, तिथे कुणालाही जाता येत नव्हतं, पण आता खरंच खूप छान झालेलं आहे. तुम्ही जर तळेगाव दाभाडे वगैरे या परिसरात कुठेतरी राहत असाल आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघताय तर आवर्जून एकदा जाण्याचा प्रयत्न नक्की करा, खूप छान आहे. हे अन्नछत्र आहे. दुपारी बारा ते साडेतीन आणि संध्याकाळी पाच पाच की सहा वाजेपासून साडेआठ आठ साडेआठपर्यंत काहीतरी चालू असतं. पण परिसर खरंच खूप सुंदर आहे आणि तिथला महाप्रसादसुद्धा खूप छान असतो, त्यामुळे आवर्जून एकदा जाण्याचा प्रयत्न नक्की करा. त्यानंतर अजून बऱ्याचशा इथे गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत काहीतरी नवीन शेअर करत असते, त्यामुळे एक सबस्क्राईब तर बनतोच ना. त्यानंतर इथे दा द्वारकामाईमध्ये दर्शनासाठी आलेलो. असं म्हटलं जातं की साईबाबांची धुनी ही चोवीस तास बाराही महिने चालू असते. तसंच काहीसं इथे आहे, पण बरेच लोक बाहेरून येऊन त्या धुनीमध्ये काही काही टाकत असतात, त्यामुळे ही धुनी पूर्ण बंद केलेली आहे, पूर्ण जाळी लावून बंद केलेली आहे. आत्ता बरेच बदल झालेले आहे तिथे. तर बघू शकता या छोट्याशा ह्याच्यातनं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. तर याप्रमाणे ही धुनी चालू असते, त्यातली उदी ही आपल्याला दर्शनासाठी तिकडे मिळते, त्यामुळे ही एक विशेष गोष्ट आहे. हे सेम शिर्डीसारखंच आहे, काहीही विशेष असा बदल नाही आहे त्यामध्ये. त्यानंतर साईबाबांचं दर्शन घेतलं, तिथेच आपल्या गावाकडचे माणसंसुद्धा भेटले.
ह्या ज्या मावशी होत्या त्या धुळ्याच्या होत्या आणि त्या पाय पडत होत्या, पण त्यांच्या बोलण्यावरनं मला असं वाटलं की कुठेतरी म्हणजे असतं नाही का आपली भाषा, आपलं गाव हे आपण नाही विसरत कधी. त्यानंतर बाहेरचा परिसर बघू शकताय तुम्ही, कितीही वेळ कितीही वेळ इथे निवांत बसू शकताय. आणि कोणतंही मंदिर घ्या तुम्ही, कोणतंही मंदिर घ्या, तिथलं वातावरण अतिशय सुंदर, शांत आणि प्रसन्न असं असतं. त्यामुळे कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर तुम्ही एक दहा पंधरा मिनटं तिथे बसून शांत चित्ताने देवाचं नामस्मरण केलं तर खूप जास्ती प्रमाणात फरक पडतो. त्यामुळे कोणत्याही मंदिरात गेलात तर एक दहा पंधरा मिनटं तिथे शांत निवांत बसा, खूप फरक पडेल. त्यानंतर जरा वेळ आम्ही बसलो, त्यानंतर परत निघालो. आणि पुढे जे जसं की तुम्हाला माहिती असेल, एक कडुलिंबाचं झाड असतं. शिर्डीला एक कडुलिंबाचं झाड आहे म्हणतात की जिथे साईबाबा नेहमी बसायचे, तिथे वीट असायची त्यांची. तर तिथे त्या कडुलिंबाची पानं गोड लागतात. तर तसंच इथेसुद्धा बनवलेलं आहे. म्हणजे जशी शिर्डी आहे त्याची प्रतिकृती बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ हा कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत असेल. त्यामुळे बरेच जण चॅनल सबस्क्राईब करतात, बरेच जण चॅनलचे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आवर्जून सबस्क्राईब करा. इथे भरपूर शॉपिंगसाठी दुकानं वगैरे आहेत, तर बघू शकताय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.